नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyserचं ॲप डाउनलोड करा. आता रमजानचा पवित्र महिना चालू आहे आणि आज ह्या महिन्यातला शेवटचा पवित्र असा शुक्रवार आहे, नमाजचा दिवस आहे आणि त्यानंतर दोन दिवसांनी म्हणजे सोमवारी, तीन दिवसांनी म्हणजे सोमवारी ईद आहे. या महिन्यामध्ये इस्लामचा कट्टर अनुयायी किंवा सच्चा अनुयायी हा खोटं बोलत नाही किंवा शांत असतो. पवित्र महिना आहे आणि नेमकं ह्या काळामध्ये हे सगळे इस्लामचे अनुयायी स्वतःला म्हणून घेणारे कट्टरपंथी अतिशय घाणेरडी अशी भाषा करतायत. अख्तरुल इमाम म्हणून हे या एम आय एमचे आमदार आहेत आणि त्यांनी भाषा अशी वापरलेली आहे की खाना जंगी म्हणजे यादवी होईल जर तुम्ही वक्फ लागू कराल तर. ये देश खाना जंगी नहीं चाहता. म्हणजे काय, वक्फ आत्ताचं जे दुरुस्ती विधेयक आणलेलं आहे त्याच्यामध्ये त्यांनी आक्षेप घ्यावा असं काय गोष्ट आहे? हा जो खोटारडेपणा आम्ही वारंवार म्हणतो, जो सी एच्या बाबतीमध्ये दिसला, तीनशे सत्तरच्या बाबतीमध्ये दिसला, ट्रिपल तलाकच्या बाबतीमध्ये दिसला, प्रत्येक वेळी हे जे खोटं आहे असं खोटं नॅरेटिव्ह, फेक नॅरेटिव्ह पसरवणार, शंभर शंभर दिवस शाहीनबागचं आंदोलन करून रस्ते बंद करून टाकणार, लोकांच्या संचार स्वातंत्र्यावरती गदा आणणार आणि पुन्हा हेच म्हणणार की खानाजंगी म्हणजे तुम्ही प्रत्यक्ष यादवी करायची, अवैध मार्गाने आंदोलन करायचं. सगळे असं म्हणतात की लोकशाहीमध्ये आंदोलनाचा हक्क नाही. आहे ना, पण तुम्हाला दिलेल्या नियोजित जागी आंदोलन करावं लागतं, नियोजित वेळेमध्ये मोर्चा काढावा लागतो. तुम्हाला हा हक्क दिलेला नाहीये संविधानाने. जे पुस्तक हातामध्ये घेऊन मिरवतात ना राहुल गांधी आणि त्यांचे सगळे पंटर आणि समर्थक, त्यांनी याचं उत्तर द्यावं. तुम्हाला निद निदर्शनं करण्याचा, आंदोलन करण्याचा, मोर्चा करण्याचा दिलेला हक्क हा कुठेही दिलेला नाहीये. दुसऱ्याचं स्वातंत्र्य, त्याचं दुसऱ्याच्या संचार स्वातंत्र्यावरती गदा आणून किंवा दुसऱ्याच्या कुठल्याही स्वातंत्र्यावरती गदा आणून तुम्हाला आंदोलन करता येत नाही. एक दुसरी गोष्ट म्हणजे हा जो खोटारडेपणा आहे, जो सी ए मध्ये पण दिसलेला होता, सी ए एन आर सी मध्ये दिसला होता, तीनशे सत्तर मध्ये तीनशे सत्तर हटा दोंगे तो खून की नदिया बहेंगे, सगळं करून झालं. आता ह्या ज्या वक्फ कायद्यातल्या मी दोन तीनच तरतुदी तुम्हाला सांगतो ठळक अशा. पहिली गोष्ट म्हणजे वक्फसाठी कोणाला जमीन द्यायची असेल तर स्वतःची जमीन द्यावी लागते. दुसऱ्याची घेऊन तिसऱ्याला दिली किंवा सरकारने दिली असं चालत नाही, किंवा वक्फ स्वतः ही माझी जमीन आहे असं नाही म्हणू शकत शरीयतच्या कायद्याप्रमाणे. जो कोणी इस्लामचा सच्चा अनुयायी असेल त्यांना स्वतःची जमीन तो वक्फला खुशी दान करू शकतो, देऊ शकतो. पण मी दुसऱ्याची हडपलेली जमीन किंवा अतिक्रमित जमीन किंवा वक्फ स्वतः बोर्ड ही जमीन आमची हे म्हणू शकत नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट, याच्या संदर्भातले जे सगळे काही म्हणता येईल ज्याला आक्षेप आहेत ते सगळे सोडवण्याच्यासाठी पुन्हा वक्फकडेच जावं लागत होतं.
आताच्या नवीन दुरुस्तीमध्ये कायदा आणि सुव्यवस्थेच्या प्रमाणे इतर तुम्हाला न्यायालयात त्या सगळ्या विषयावरती धाव घेता येऊ शकेल. सरकारचा हस्तक्षेप किंवा सरकारी हस्तक्षेप किंवा सरकारी म्हणजे पातळीवरती ज्या ज्या व्यवस्था केलेल्या आहेत, जशी न्यायव्यवस्था आहे ती बाकीच्या सगळ्यांना लागू आहे, पण ती वक्फला लागू नव्हती, वकफला ती लागू नव्हती. त्याच्यामुळे आता दुरुस्ती विधेयकात ते केले नाही, हे असं बोंब मारायलेत की आमच्या जमिनी घा-, काढून घेतल्या जातील म्हणून. आणि तिसरा आणि शेवटचा मुद्दा मी तुम्हाला मुद्दाम ढोबळ मनानं सांगतोय, बारकावे न सांगता, त्याच्यातले त्याच्यात न जाता. कुठलीही जमीन वक्फनी माझी म्हणली आणि ती त्यांचा जसं काय हक्क आहे, हा जो काही अंधाधुंदपणा मध्ययुगीन कालखंडातला तो सगळा बाजूला करून कायद्याप्रमाणे तुम्हाला जर तुमची जमीन म्हणायची असेल तर कागदपत्र द्यावे लागतील की जे वक्फकडं नाही आहेत. ज्या जमिनीचे कागदपत्र मालकीचा स्पष्ट पुरावा वक्फकडं नाहीये ती जमीन सरकारी आपोआप होईल, काढून घेतली असं नाही. हे जे बोंबा मारायले की आमच्या मशिदी काढून घेतील, आमचे कब्रस्तान काढून घेतील, आमचे मदरसे काढून घेतील, हे खोटारडेपणा आहे. ज्या ज्या जागेवरती तुमच्या ज्या काही धार्मिक इमारती उभ्या आहेत, जसे हिंदूचे सगळी मंदिरं हे चॅरिटेबल ट्रस्टच्या खाली नोंदवलेले असतात, त्याच्या कुठले त्यांचे जरी अतिक्रमण असले तरी ते पाडावे लागतील. या सगळ्याचे जुने पुरावे शोधणं, त्याच्यावरती सरकारी नियंत्रण सगळ्या हिंदू धर्मांवर धर्म धर्मस्थळांवरती आहे, पण इस्लामच्या धर्मस्थळावरती नाही. वक्फ बोर्डाच्या या दुरुस्तीमुळे पहिल्यांदाच ह्याच्या सगळ्याची अकाउंटेबिलिटी, नेमकी जबाबदारी, नेमका हिशोब, नेमकं सर्वेक्षण या सगळ्या गोष्टीतून पहिल्यांदाच एक सुसूत्रता येण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. ह्याच्यामध्ये कोणावरही अन्याय व्हायचा मुद्दा नाहीये. जी जमीन समजा आत्ताचं कब्रस्तान आहे कितीतरी, ते तर साधी गोष्ट आहे, त्याला तर कितीतरी पुरावे सापडतात हे कब्रस्तान आहे म्हणून. कितीतरी लोकांनी त्या ठिकाणी पुरून ठेवल्याच्या नंतर खुणा हे केल्या आहेत, बऱ्याचदा ते मंजूर नसतं इस्लामला, ते ठीक आहे. त्याच्यामुळं असे जे जागा आहेत, मदरसे आहेत, ते मदरसे नोंदवलेले असतील ना कुठं ना कुठं तरी. अवैध जागेवरचे मदरसे, अवैध जागेवरचे बाकीचे कुठलेही बांधकाम, ह्या सगळ्याच्या बाबतीमध्ये अडचण येऊ शकते. पण हे आव असा आणतायत की यांच्या हक्काच्या जागा काढून घेतल्या जातील. आत्ताचं जे हे विधेयक आहे याच्या विरोधामध्ये All India Muslim Personal Law Board जे आंदोलन करते त्याला बाकीच्या सगळ्यांनी पाठिंबा दिलेला आहे. त्याच्यामध्ये समाजवादी पार्टी आहे, राष्ट्रीय जनता दल आहे लालूंचं, म्हणजे त्यांचे पोट्टे आता, म्हणजे ते तेजस्वी बाकीचे ते सगळे. आणि त्याच्यानंतर A I M I M, अर्थातच ए I am I एमचे आमदार, त्यांनी हे वाक्य वापरलेलं आहे की दंगल होतील म्हणून किंवा यादवी उसळेल म्हणून. वक्फ ॲक्ट आणण्याचं सगळ्यात मोठं कारण हे होतं की तमिळनाडूमधल्या एका गावावरती संपूर्ण जमीन आमची म्हणून वक्फने दावा केला.
ज्याच्यामध्ये पंधराशे वर्ष जुनं हिंदू प्राचीन मंदिर आहे. इस्लामचा जन्मही झाला नव्हता तेव्हापासून ते मंदिर आहे, तुम्ही ते सांगता जमीन तुमची. बरं, त्याहीपेक्षा तुमच्याकडे कागदपत्र काय आहेत? हा तर सगळ्यात म्हणजे कोणालाही लक्षात येईल असा साधा मुद्दा आहे की जेव्हा एखादी जमीन कुणीही त्याची म्हणून सांगते तेव्हा त्याला कागदपत्र सादर करा म्हणून तुम्ही वारंवार बोंबा मारता. म्हणजे या बाबरी मशिदीखाली मंदिर होतं नव्हतं ह्याच्यासाठी अठ्ठावीस एकोणतीस वर्ष खल चालला न्यायालयामध्ये, आणि इथे मात्र तुम्ही बिनधास्तपणे सांगता की हे सगळं गाव आमचं तामिळनाडूतलं चौदाशे वर्षापूर्वीचं पंधराशे वर्षापूर्वीचं मंदिर आहे आमचं, हे चौदाशे वर्षापूर्वीचं इस्लाम सांगतो आणि ते आम्ही मंजूर करायचं. आणि इकडं आम्हाला आमच्या हक्काचं राम मंदिर आहे हे सिद्ध करण्यासाठी एकोणतीस वर्ष अठ्ठावीस वर्ष कोर्टामध्ये झगडावं लागतं. हा जो दुटप्पीपणा आहे हा सगळा आता या वक्फच्या कायद्यामुळे ह्याचं पितळ उघडं पडणं पडतं आहे. ह्यांची जी तडफडाट सुरू आहे त्याला पाठिंबा देणाऱ्यांचं मुख्य म्हणजे ही कमाल झाली. कुठलीही जमीन तुमची म्हणल्याच्या नंतर त्याच्या बाबतीतले कागद वक्फ बोर्डचा जो कायदा आहे त्याच्याबद्दल आक्षेप आहे, वक्फ बद्दल नाही. तुमची धार्मिक व्यवस्था आहे, तुम्ही पहा, तुम्हाला काय करायचं ते पहा करा. उलट हिंदूंनी सुद्धा आम्हाला सनातन बोर्ड वेगळं करू द्या, आम्हाला हे सरकारी ह्याचं नियंत्रण नको हे सांगितलेलं आहे. कुठलाही धार्मिक स्थळाच्या संदर्भातला कुठलाही कायदा हा त्या त्या लोकांचे अधिकार सुरक्षित ठेवणारा असावा, न की ते पूर्णपणे डावलणारा असावा. तुम्ही मुसलमानांसाठी त्यांची त्यांची व्यवस्था करून दिली, शिखांसाठी गुरुद्वारा शिरोमणी प्रबंधक कमिटी आहे त्याची व्यवस्था करून दिली, ख्रिश्चनांसाठी त्यांचं चर्च आहे, प्रत्येकाला त्याची व्यवस्था असताना फक्त हिंदूंच्या बाबतीमध्ये मात्र तुम्ही त्याचं सर नियंत्रण पूर्णपणे स्टेटकडे म्हणजे सरकारकडे देऊन ठेवलं. आता या वक्फच्या कायद्यामध्ये जी दुरुस्ती आलेली आहे त्याच्यामध्ये वक्फकडं ज्या जमिनी ज्याचे कुठलेही कागदपत्र स्वतः वक्फकडेच नाही आहेत आणि त्यांनी ज्या ताब्यात घेतलेल्या आहेत किंवा लुटलेल्या आहेत किंवा ज्याच्यावरती वक्फनेच अतिक्रमण केलेलं आहे असं म्हणेन मी, तर हे सगळं आता या नवीन कायद्यामुळे ह्याच्यातून बाहेर येण्याची शक्यता आहे. या जमिनीचे तुम्ही जर कागदपत्र सिद्ध नाही करू शकले तर त्या जमिनी आपोआपच सरकारकडे जातील आणि त्याच्यावरचे जे सगळे अतिक्रमण आहे ते पूर्णपणे काढून ज्या मूळ मालकाकडे त्या जमीन जाणे किंवा बाकीचे त्याच्यामध्ये सुसूत्रता येणे आवश्यक आहे. रमजानच्या या पवित्र महिन्यामध्ये हे जे सगळे अशा पद्धतीची दंगलखोरीची भाषा करून हे सिद्ध करतायत की आम्ही इस्लामचे सच्चे अनुयायी नाहीत. यांच्या म्हणण्याप्रमाणे जर इस्लाम शांतताप्रिय असेल तर त्यांनी याचं उत्तर द्यावं. आज शुक्रवार आहे, सगळ्यात पवित्र अशी नमाज असते आज रमजानमधली, शेवटचा शुक्रवार आहे, त्यांनी याचं उत्तर द्यावं. वक्फ कायदा लवकरात लवकर संसदेनं त्या विधेयकाला मंजुरी देऊन कायद्यात रूपांतर करावं. इथेच थांबूयात. धन्यवाद.